गेल्या कित्येक वर्षांपासून एक आवाज शांतपणे उठत होता आता तो गर्जना बनून आसमंत हादरवणार आहे हे केवळ आंदोलन नाही ही शेतकऱ्यांची चळवळ आहे ही रॅली नाही ही क्रांतीची नांदी आहे हात जोडतो स्वतःचे पैसे खर्च करून या हे तुमचं माझं नव्हे तर आपल्या मातीचं कर्ज फिटवण्याचं रण आहे एक हात एक झेंडा एक ध्येय शेतकऱ्याचा स्वाभिमान परत मिळवायचा आहे असं बच्चू कडू यांनी म्हटलंय निश्चित केली नाही पण जून आम्ही मोठा मोठे रैले काड़ू। बारा मोठी रॅली काढून सातावरून निघू पहिले बारामतीला मोठी सभा घेईल नंतर शिंदे साहेबांच्या ठाण्याला तिथून असं सगळ्या मंत्र्याला घेरत घेरत सहा दिवसाचा प्रवास करत शेवटचा प्रवास आम्ही नागपूरला करणार आहोत एक मोठ्या आंदोलनाची तयारी शेतकऱ्याला अपंगांना दिव्यांग बांधवांना घेऊन आम्ही करतो आहे आणि जे बोलले फडणवीस साहेब किंवा भाजप जे बोलली ते त्यांनी दिलं पाहिजे दिलं नाही तर आम्ही हटणार नाही ना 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 कशा प्रकारे राहणार आहे या सगळ्या आंदोलन आंदोलन प्रत्येक जिल्ह्यात पहिले तर याच्या माध्यमातून जागृती करू आता चौदा तारखेला प्रत्येक मंत्र्याच्या समोर मंत्र मंत्र्यांच्या घरासमोर रक्तदान शिबिर आहे आम्ही त्यांना सांगणार आहोत का रक्त घ्या पण रक्त सांडवाची वेळ देऊ नका आणि चौदा तारखेनंतर आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर किमान दोन हजार सभाच्या वर सभा घेऊन जनजागृती करून मोठं आंदोलन शेतकरी मजूर आणि दिव्यांगासाठी करतो आंदोलनाच्या ठिकाणाची काही निवड झाली का... उद्या परवा सगळ्या जिल्हा प्रमुखांची बैठक आहे उद्या तीस तारखेला त्याच्यातून स्थळ आणि हे निष्ठा या संदर्भात चर्चा करणार आहे सरकारची की थेट आंदोलनाची आता भूमिका सरकारचं काम आहे निवड का मी रायगडला उपोषणावर बसलो होतो बैठक झाली मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली त्यानंतर काही कारवाई होत नाही म्हणून आम्ही आंदोलन करतो आंदोलनाचं स्वरूप नेमकं कसं असणार आहे असणार आहे काही वेगळं करणार आहे इथं आल्यावर ठरू ना काही, काही गोष्टी तर नंतरच करायला लागत ना बच्चू भाऊचं आंदोलन म्हणजे एकदा आम्ही तर जसं आता चौदाला रक्तदान रक्तदान करून करतो आहे शेवटच्या दिवशी किमान तीस हजाराच्या वर शेतकरी रक्तदान करेल आणि प्रत्येक दिवसाला आंदोलनाचं रूप बदल विदर्भात याची जय्य तयारी करणार आहे आता पंधरा दिवस वेळ राहिलेला आहे तुम्ही कशा पद्धतीने कार्यकर्त्यांना कामाला लागत असेल प्रत्येक जिल्हा परिषद सर्कल वाईज सभा घेतल्या जाईल शेतकऱ्यांना ह्या सगळ्या गोष्टी कारण अर्थभेद आहे जाती आणि धर्मभेदापेक्षाही अर्थभेद फार महत्वाचा आहे आणि अर्थभेदामध्ये सगळ्या जाती धर्मातले लोक कष्टकरी मारल्या जात आहेत आणि तेच आम्हाला सरकार लोकांना समजून सांगायचं बच्चू नागपूरची नागपूरला नितीनजी गडकरी पण आहे आणि मुख्यमंत्री पण आहे आणि भाजपचं सरकार जे चालवते ते आर एस एसचं मुख्यालय पण इथेच भूमी पण आहे